श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज वीस डिसेंबर, वार बुधवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येने खासदार आणि आमदारांचं निलंबन केलं गेलंय. केंद्र सरकारने संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दूरसंचार विधेयक दोन हजार तेवीस सादर केलंय. याबद्दल सविस्तर ऐकूयात. राज्यात सर्रासपणे अनधिकृत शाळा सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. आता लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री कंगना रणावत निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा होती. I P एलसाठी दुबईमध्ये लिलावाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबद्दल आपण थोडक्यात ऐकणार आहोत. उपराष्ट्रपती जगदीप धनखरांची काँग्रेस नेत्यांनी मिमिक्री केल्यानंतर ते नाराज झाल्याचं पाहायला मिळालंय. हे आजच्या चर्चेतील बातमीत ऐकूया. चला तर सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला एका महत्त्वाच्या बातमीने. लोकसभेच्या खासदारांच्या निलंबनाचं सत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे. सोमवारी अनेक खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यावरून मंगळवारी विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं. त्यानंतर आणखी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन लोकसभा अध्यक्षांकडून करण्यात आलंय. निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येने निलंबन केल्याचं म्हटलं जात आहे. निलंबनानंतर सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारवर सडकून टीका केली आहे. शेतकरी, बेरोजगार, महिला, मध्यमवर्गीयांचे प्रश्न मांडले तर ते सभागृहातून बाहेर काढतात, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये केला आहे. तसंच ही अघोषित आणीबाणी असून सरकार आपल्या जबाबदारीपासून पळ काढत आहे हे स्पष्ट आहे. तसंच काही महत्त्वाच्या विधेयकांना चर्चेविनाच मंजूर करण्याचा भाजपाचा डाव असल्याचं म्हणत सुप्रिया सुळेंनी केंद्र सरकारला धारेवर धरलंय. तर असं निलंबन करणं म्हणजे सत्तेचा गैरवापर असल्याचं म्हणत शरद पवारांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. केंद्र सरकारने संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दूरसंचार विधेयक दोन हजार तेवीस सादर केलंय. या विधेयकाच्या माध्यमातून सरकार अठराशे पंच्याऐंशीच्या टेलिग्राफ कायद्याची जागा घेणारा नवा दूरसंचार कायदा बनवण्याचा प्रस्ताव आहे. या विधेयकाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून त्यानंतर ते लोकसभेत मांडले जात आहे. मंत्रिमंडळाने ऑगस्टमध्ये या विधेयकाला मंजुरी दिली होती. या विधेयकामुळे दूरसंचार कंपन्यांसाठी अनेक महत्त्वाचे नियम सोपे होणार आहेत. तसंच सॅटेलाइट सेवेसाठी नवीन नियम आणले जात आहेत.
दूरसंचार विधेयक दोन हजार तेवीस मध्ये काय खास आहे? एक, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला या विधेयकाच्या कक्षेबाहेर ठेवण्याचा प्रयत्न आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने दूरसंचार सेवा किंवा अन्य सेवांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार या विधेयकात सरकारला देण्यात आलाय. दोन, सार्वजनिक आणीबाणीच्या काळात किंवा सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने केंद्र किंवा राज्य सरकारे देशाच्या हितासाठी आवश्यक वाटत असल्यास दूरसंचार सेवा किंवा नेटवर्क ताब्यात घेऊ शकतात. तीन, या विधेयकाद्वारे बेकायदेशीरपणे फोन टॅपिंग किंवा डेटाचे बेकायदेशीर हस्तांतरण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद आहे. हा गुन्हा मानला जातो आणि दोषी आढळल्यास तीन वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. एवढंच नाही तर दोन कोटी रुपयांपर्यंतचा दंडही होऊ शकतो. दूरसंचार क्षेत्रात निरोगी स्पर्धा टिकवणं हा त्यामागचा उद्देश आहे. चार, सॅटेलाइट स्पेक्ट्रमचे प्रशासकीय वाटप करण्याचे अधिकार सरकारला द्यावेत असंही विधेयकाच्या मसुद्यात प्रस्तावित करण्यात आलंय. आतापर्यंत टेलिकॉम कंपन्यांनी लिलावात भाग घेतला आहे आणि स्पेक्ट्रम जिंकण्यासाठी बोली सादर केल्या आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीपूर्वी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी राष्ट्रीय आघाडी समितीची स्थापना केली. यामध्ये पाच वरिष्ठ नेत्यांचा समावेश आहे. या समितीमध्ये राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत, छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल, सलमान खुर्शीद, मुकुल वासनिक आणि मोहन प्रकाश यांचा यामध्ये समावेश आहे. मुकुल वासनिक यांना समितीचं संयोजक बनवण्यात आलेलं आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये पराभवाचं तोंड बघावं लागलेल्या अशोक गेहलोत आणि भूपेश बघेल यांना देखील या समितीत सहभागी केलंय. विधानसभा निकालानंतरच दोन्ही नेत्यांना राष्ट्रीय स्तरावर भूमिका देण्यात येणार असल्याची चर्चा होती. आता इंडिया आघाडीचं पुढचं पाऊल काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. राज्यात सर्रासपणे अनधिकृत शाळा सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. आता राज्य सरकारने गांभीर्याने दखल घेतली असून आता यापुढे राज्यातील कोणत्याही भागात नवीन अनधिकृत शाळा सुरू असल्याचं निदर्शनास आल्यास त्याबाबत संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल. एवढंच नव्हे तर संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केलंय. एल्गार परिषद माओवादी संबंध प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने गौतम नवलखा यांना जामीन मंजूर केलाय. एल्गार परिषद प्रकरणी मानवी हक्क कार्यकर्ते गौतम नवलखा यांना अटक करण्यात आली होती. त्यांना मुंबईच्या तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं, परंतु त्यांची प्रकृती खालावल्यानं दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने नवलखा यांना नजरकैदेत ठेवण्याचे आदेश दिले होते.
गौतम नवलखा यांच्या नजरकैदेला एन I एने विरोध केला होता. न्यायालयाने गौतम नवलखा यांना नजरकैदेत तैनात केलेल्या पोलिसांचा खर्च म्हणून दोन पॉईंट चार लाख रुपये जमा करण्याचे आदेश दिले होते. मागील सुनावणी दरम्यान न्यायालयाने नवलखा यांना पोलिसांचा खर्च म्हणून आणखी आठ लाख रुपये जमा करण्याचे निर्देश दिले होते. आता त्यांना या प्रकरणात जामीन मंजूर केला आहे. आता लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री कंगना राणावत निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा होती. आता तिच्या वडिलांनीच जर तिला भाजपकडून तिकीट दिलं तर ती निवडणूक लढवेल असं म्हटलंय. भाजप कंगनाला हिमाचल, महाराष्ट्र किंवा उत्तर प्रदेशमधून उमेदवारी देण्याची शक्यता तिच्या वडिलांनी वर्तवली आहे. कंगनाने नुकतीच कुल्लू येथे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली. या भेटीनंतर कंगनाने निवडणूक लढवण्याच्या चर्चेने राजकीय वातावरण पुन्हा तापू लागलंय. I P एलसाठी दुबईमध्ये लिलावाचे आयोजन करण्यात आलं होतं. या लिलावात ऑस्ट्रेलियाच्या अनेक खेळाडूंची नावे चर्चेत होती. यातील एक मिचेल स्टार्कही होता. त्याच्या बोलीनं इतिहास रचला आहे. कोलकाता नाईट रायडर्सने विक्रमी चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांची बोली लावत त्याला संघात घेतलंय. त्यामुळे तो I P L लिलावाच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. विशेष म्हणजे याच लिलावात एका तासापूर्वी स्टार्कचा संघ सहकारी पॅट कमिन्सला तब्बल वीस पॉईंट पन्नास कोटी रुपयांची बोली लावली होती. त्याला सनरायझर्स हैदराबादने संघात घेतलंय. त्याच्या याच विक्रमाला साधारण तासाभरात स्टार्कने मागे टाकलंय. त्यामुळे आता स्टार्क आणि कमिन्स हे I P L लिलावातील सर्वात महागडे खेळाडू ठरलेत. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. हिवाळी अधिवेशनात निलंबित झालेले खासदार संसद परिसरात आंदोलन करत होते. यावेळी टीएमसी खासदार कल्याण बॅनर्जी यांनी राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखर यांची मिमिक्री केली. यावरून उपराष्ट्रपती भडकल्याचं पाहायला मिळालं. पातळी सोडण्याची काही मर्यादा असते. मी एक व्हिडिओ पाहिला, त्यात एक खासदार माझी नक्कल करत आहेत, दुसरा त्याचा व्हिडिओ करत आहे. मला काय वाटत आहे याची तुम्ही कल्पना करू शकत नाही. माझा वारसा शेतकऱ्याचा असल्याची खिल्ली उडवली असल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलंय. ऐकूयात ते काय म्हणालेत.
That is against this institution in the mind of the people. And, and we, we had the occasion to see the lowest level. Mister Chidambaram is here. Mister Chidambaram, you are a very senior member. Imagine what must be going through my heart when your senior leader videographs a member of parliament mocking the institution of chairman. As an individual, take on me. Don't take on my background as a farmer. Don't take it background as a community member. Institution of chairman has been ravaged, and that too by a political party that has gone for so long.
A member parliament, senior one, videographing of another member. For what? I had suffered, I tell you. On Instagram, Mister Chidambaram, your party put a video, which was withdrawn later on. That was shame to me. You used Twitter, official handle of the spokesperson, to demean me, insult me, insult my background as a farmer, insult my position as a Jat, insult my position as chairman. Sir, these are two serious issues. Please go back to your seat.
तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.